नाही. ना आली. कालू, कोणाला हाक मारतो तू? कोणाला हाक मारतोय?
काकू आली नाही बघायला तुला आज. कुठे काकू? काकू कुठे आहे? कुठे आहे? कुठे परतू? कुठे परतू? कुठे आले ना आलेली ती?
ना आली, काकू पण नाही आली आज. वैजू आहे कुठे? नाही दिसली आम्हाला.
कुठे आहे ती? वैजू कोण नवीन पाहुणी आहे का?
नाही दिसली.
कोण आहे?
नवीन पाहुणा आलाय का तुमच्याकडे? तुझी मित्र कोण कोको आहे ना?
कोको कुठे? कोको, कोको कुठे? कोको.
वैजू.
वैजू कोण मैत्रीण आहे का तुझी?
मैत्रीण आहे नवीन.
मैत्रीण आहे.
अरे नाही ती वैजू.
हा.
हो, तुझी भाषा भाषा चेंज करून टाकली लगेच. कालू, आज तुला बघायला येणार तो भरपूर जण.
तयारीत राहा, काय काय खायला.
तयारीत राहा. अरे शी, नको खाऊ दे. हे ते नाही खायचा. काय पण खायला चाललाय. काय पण खायचा.
कुठे परतू? कुठे आहे? कुठे आहे? कुठे परतू?
अरे.
कुठे परतू? चल, येतो का नदीवर आंघोळ करायला? काळू, नदीवर आंघोळ करायला येतो? चल, येतो ना? चल. काकू नाही आलेली आज.
काकू नाही आली.